गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. मागच्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी एक शासकीय धोरणाचा थोडासा उल्लेख केला होता, सरकारनं केल्याचा उद्योग की केंद्र शासनाचा तो निर्णय होता, अमेरिकन दूध पदार्थ आपल्या भारतात विकायचे नाहीत, जेणेकरून आपल्यातले आठ करोड दूध उत्पादक त्याच्यामुळं अडचणीत येतील म्हणून त्याने हा निर्णय घेतला. तिथं कसं आहे, हजार गाईचा एक मालक, इथं कसं आहे, एक गाईचा एक मालक. मग ती श्रीमंतच लोक आहेत, त्यांची टेक्नॉलॉजी वेगळी आहे आणि लाखो करोडो रुपये त्यांना अनुदान मिळतं आहे, त्याच्यामुळे त्यांचं प्रॉडक्ट स्वस्त. परंतु आपल्या शासनानं तो निर्णय घेतला, आपण त्यांचे आभार मानले. तो झाला केंद्र शासनाचा निर्णय. एक महाराष्ट्र शासनाने एक चांगला निर्णय घेतला आहे. फडणवीस सरकार, अजितदादा, एकनाथजी शिंदे हे तिघांनी पण शेतकऱ्याच्या हिताचा एक निर्णय घेतला आहे. शेतकऱ्याचे म्हणजे म्हणल्यापेक्षा दूध उत्पादकाचा आहे थोडंफार लक्ष अजून द्यावं लागतं त्यांनी लक्ष आपल्याकडं, पण थोडंफार लक्ष देत आहेत अधूनमधून, त्यांचे थोडं आभार मानूया आपण. त्यांनी एक निर्णय घेतला आहे, दूध व्यवसायाला शेतीचा दर्जा दिला आहे. आपण पूरक व्यवसाय म्हणत होतो, तो आता मुख्य व्यवसाय त्यांनी मानला गेला आहे. मग हा शेती हा दूध उत्पादक करणारा हा शेतकरी समजला जाईल. व्याख्या लक्षात आली. पूर्वी आपल्याला जर बी एस सी ॲग्रीसाठी शेतकरी असल्याचा दाखला द्यावा लागत होता, तर आता दूध उत्पादक असेल त्याला शेती नसेल तर तो शेतकरी हा दाखला देण्यात येईल, असा शेत शासनाने निर्णय घेतला. लोकांच्या लक्षात आलं नाही काय केलं शासनानं. दूध उत्पादक पाच एकर दहा एक दहा गाई वीस गाई जर असेल तो तो शेतकरी, जमीन नसली तरीही तो शेतकरी, आणि त्याला शेतकऱ्याला देण्यात येणाऱ्या सवलती म्हणून देण्यात येतील, काय असेल ते शेतकरी म्हणून. सात बारा उतार नसेल तरीसुद्धा तुमच्या गाईचा टॅग नंबर असेल तर आपण गाईचे टॅग नंबर मारलेले आहेत ऑनलाईन, ते असतील तर तो शेतकरी समजला जाईल. आलं लक्षात? आणि एक निर्णय घेतला आणखी थोडासा, वीस गाईच्या पुढचा जो गोटा असेल त्याला लाईट फुकट. प्रत्येकाने ते ऑनलाईन भरा फॉर्म, ऑनलाईन फॉर्म आले त्याचे. आणि आपले जे डॉक्टर असतात ना आपल्या आसपासच्या पशु वैद्यक दवाखान्यामध्ये जे डॉक्टर आहेत, अधिकृत डॉक्टर आहे, आपले फिरणारे अनधिकृत डॉक्टर नाही, शासकीय डॉक्टर, त्यांच्याकडे जायचं आणि त्यांना म्हणायचं आमच्याकडे वीसच्या पुढं गाई आहेत. मग ते लाईट बिल तुमचं जे असेल कमर्शियल पूर्वीचं जास्त बिल होतं तर ते माफ करणार आहेत. मग आपण ते फॉर्म भरावे. मग फडणवीस सरकारचे थोडंफार आभार मानूच, असंच लक्ष द्या, जरा भावाच्या बाबतीत लक्ष द्या. रुपया वाढला आहे पण ते काय त्यांच्यामुळं नाही वाढला, त्यांनी असंच लक्ष देऊन वाढवलं पाहिजे. शेतीचा दर्जा दिल्यामुळं अनेक सवलती आपल्याला मिळतील आणि हा शेतीचा दर्जा आपण कुठल्या ना कुठल्या प्रकारानं पदरात पाडून घेऊ आणि त्याचे काय असतील ते फायदे जाणून घेऊ. थोडंफार थोडंफार शेतीचा दर्जा म्हणून शेतकरी म्हणून आपल्याला ते दुधाच्या माध्यमातून काहीतरी देण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि जाणून घ्या, शासनाची योजना जाणून घ्या, आपल्यासाठी काय काय शासन करते. गाय गोठ्याची एक योजना आहे, अनुदानाची योजना आहे, जिल्हा परिषदची योजना आहे, शेष फंडाच्या योजना आहेत. ह्या योजना पदरात पाडा छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी. शेतकऱ्यांनी म्हणण्यापेक्षा काय, ज्याला शेती नाही त्यांनी पण शेतकरी व्हा. शेती नाही आहे आणि दहा गाय आहेत तो शेतकरी झाला, भूमी नाही म्हणता येईल त्याला, शेतकरी म्हणायचं आता. तर अशा पद्धतीचं जे काही बदल झालेला आहे तो आपण त्याचं स्वागत करू, त्याचा आभार मानू. भेटूया पुढच्या भागामध्ये.